ते बोलतायत म्हणजे खूप वाचत बसायची गरज नाही आणि रिवाईज करायला पण वेळ लागणार नाही, कारण कीवर्ड पकडायचा तेवढंच लक्षात राहतो. मसुदा समिती याच्यावर नेहमी प्रश्न विचारलाय, पण हे तारखेचा प्रश्न मात्र खूप रेअर टाइमला येऊन गेलेला आहे. चान्सेस आहेत तारीख, कारण आपण बाकीच्या तारखा बघतो, मसुदा समितीची तारीख नाही बघत. स्थापना झाली आहे 29 ऑगस्टला, संविधान सभा सुरू झाली आहे 9 डिसेंबरला, पण मसुदा समिती मात्र आलेली आहे 29 ऑगस्ट, म्हणजे स्वातंत्र्यानंतर आलेली आहे. अध्यक्ष आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एकूण 7 सदस्य आहेत, अध्यक्षासह एकूण 7 आहेत. मग ते बाकीचे 6 कोण आहेत? हे 6 कसं लक्षात ठेवायचं? अय्यर अयंगार एकत्र, आपल्याला पूर्ण नावाशी काही देणे घेणं नाही, ऑप्शन करेक्ट आला पाहिजे एवढं महत्वाचं आहे. सादुल्ला मुन्शी एकत्र नाव लक्षात ठेवा. मित्तर आणि खेतान एकत्र लक्षात ठेवा. <clears throat> मित्तर यांचा प्रॉब्लेम झाला त्या ठिकाणी एन माधवराव आले, कारण ते आरोग्याच्या कारणामुळे राजीनामा दिले म्हणून त्या ठिकाणी माधवराव आले. आणि खेतान यांच्या ठिकाणी टी टी कृष्णमाचारी आलेले आहेत. आणि टी टी कृष्णमाचारी यांच्यावर आयोगाने प्रश्न विचारलाय काय? हा कायदा तज्ज्ञ नसलेले एकमेव सदस्य, म्हणजे जे कायद्याचे तज्ज्ञ नव्हते असे असलेले सदस्य एकमेव म्हणजे टी टी कृष्णमाचारी आहेत. हे नाव लक्षात ठेवा. 6 नावं लक्षात राहतील आणि तारीख लक्षात राहील. घटनेची स्वीकृती 26 नोव्हेंबर 1949 रोजी. 24 जानेवारी 1950ला घटना समिती परत एकदा भरली व सदस्यांनी भारताच्या राज्यघटनेवर सह्या केल्या. हे वाक्य आता आयोगाने लास्ट टू लास्ट इयरला प्रीला विचारलंय. 24 जानेवारी 50 रोजी राज्यघटना परत एकदा भरली. आणि आपण आता मागे काल पाहिलं होतं लास्ट लेक्चरमध्ये काय, 11 अधिवेशनं झाली. 11 अधिवेशनाचं शेवटची तारीख काय होती? 11वं अधिवेशन 26 नोव्हेंबर 1949. मग 26 नोव्हेंबर 1949ला 11वं अधिवेशन संपलं, त्यानंतर पुन्हा बैठक भरवलेली आहे. मग आता ह्याला 12वं अधिवेशन असं म्हटलं जात नाही, पण 11व्या अधिवेशनानंतरच्या बैठकीमध्ये काय झालेलं आहे, एकदा पुन्हा भरली आणि तेव्हा सदस्यांनी राज्यघटनेवर सहाय्य केलेले आहेत. हा प्रश्न आयोगाने विचारलेला आहे. आणि ऑप्शनमध्ये देतात ते पुन्हा 9वं अधिवेशन, 10वं, 11वं अधिवेशन किंवा 12वं अधिवेशन ह्याला करून टाकलेलं आहे. सो इथं मिस्टेक होऊ शकते. तारीख आहे 24 जानेवारी, ही परीक्षेला येऊन गेलेली आहे. म्हणजे 26 नोव्हेंबरला अधिवेशन समाप्त, संविधान सभा समाप्त, पण त्यानंतर पुन्हा बैठक बोलवली घटनेवर स्वाक्षऱ्या करण्यासाठी. सर्व सदस्यांनी सहाय्य केल्या, म्हणजे 284 सदस्यांनी सहाय्य केलेले आहेत. कुठं सहाय्य केला? 3 प्रतीवर. एक इंग्रजी प्रत ज्याच्यावर कलाकाराची कृती आहे, म्हणजेच डायग्राम्स आहेत, फोटो आहेत जे कोरलेले आहेत, ज्या ऐतिहासिक भारताची ओळख दर्शवणारे, अनेक विषयाला रिप्रेझेंट करणारे, आणि इंग्रजी प्रत जी कॉमन आहे आणि हिंदी प्रत ज्याच्यावरती सहाय्य केल्या गेलेल्या आहेत. सहाय्य केल्यानंतर जनगणमन आणि वंदे मातरम दोन्ही गायलं गेलेलं आहे आणि संविधान सभेची समाप्ती झाली, सभा संपली. म्हणजे आपली संविधान सभा जसं काम संविधानानं पूर्ण केलेलं गेलेलं होतं, संविधान स्वीकृत केलं गेलं होतं 26 नोव्हेंबरला, पण खऱ्या अर्थानं संविधान सभा बरखास्त झाली या दोन कामानंतर. म्हणजे इथं संबंधित संविधानावर सह्या झाल्या आणि राष्ट्रगीत व वंदे मातरम म्हणलं गेलं, मग then सभा बरखास्त झालेली आहे. आता घटनेची अंमलबजावणी, तारीख सगळ्याला माहिती आहे, 26 जानेवारी 50ला. खर्च लागला 64 लाख रुपये, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस कालावधी होता. आता असे प्रश्न येत नाहीयेत, ते 4-5 वर्षापूर्वीच्या घटकामध्ये यायचे, पण येत नाहीत असं जरी असलं तरी किमान 3-4 प्रश्न असतातच, जे अगदी खूप कॉमन आहेत आणि सो एकदम असं अशी एखादी फॅक्ट येईल असं अपेक्षितच नसतं, असा एखादा घटक येऊन जातो, तर ते इथं बघायला हरकत नाही आणि या पॉईंट ऑफ व्ह्यूने ते करायला पण पाहिजे. प्रत्येक विषयाचा किमान 1 किंवा 2 प्रश्नांचा पाठ असतो. जसं की लास्ट टू लास्ट इयरला आयोगाने प्रश्न विचारला होता की उद्देश पत्रिकेचा ठराव कुणी मांडला आहे. आता असे प्रश्न म्हणजे हे चुकणे अपेक्षित नाही, पण रती महारथी लोकांचे प्रश्न चुकलेत, लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वगैरे करून आलेला आहे. विशेष म्हणजे चुकलंय काय लोकांचं, पहिली पंचवार्षिक योजना कधी मांडली गेली होती आहे, आणि तिथं आयोगाने प्रश्न विचारला होता 1950 ते 55, 51 ते 56, 52 ते 57, 53 ते 58 असे टाकलेले आहेत. Then मग एवढं सोपं चुकणं अपेक्षितच नाही, पण कधी कधी ब्लंडर होऊन जातो. मग असे प्रश्न चुकले की रिझल्ट याचा प्रश्न राहत नाही, कारण कॉमन आणि सोपे प्रश्न सगळ्याला येतात, ते आपल्याला आले पाहिजे. अवघड कुणाला येत नाहीत, आपल्याला येत नाहीत, काही प्रॉब्लेम नसतो. मग रिझल्ट बिटवीन मधल्या प्रश्नामध्ये डिपेंड करतो. कॉमन सगळ्याला येतात, आपल्यालाही आले पाहिजे. अवघड सगळ्याला येत नाहीत, आपल्याला येत नाहीत. मग आता इक्वलिटी झाली. आणि जर इथेच आपण सोपे प्रश्न चुकवले तर काय होतं, आपण स्वतःहून स्वतःला स्पर्धेतून बाहेर टाकलंय असा अर्थ निघतो. तर ते व्हायला नाही पाहिजे. मग स्पर्धेची सुरुवात कुठून होते, इथं आता मी जे बोललो ते जर आपण कॅच केलंय तर स्पर्धेची सुरुवात होते, आपण स्पर्धेत राहतो. आणि मग जे आता जे कोणी रिव्हिजन केलेत, क्वालिटी मटेरियल फॉलो केलेत, तर त्यांना या माध्यमातून रिझल्ट यायला सुरुवात होतो. जो बाकीच्यांना येत नाहीत ते आपण काम पूर्ण केलेलं असतं. म्हणून मग जरी असे प्रश्न येत नसले तर एकदा नजरेखालून ते घटक गेला पाहिजे. हाच प्रश्न 11 अधिवेशनं झाली, जे आता मी मगाशी बोललो, 11 अधिवेशनं झाली, पण 11 अधिवेशनानंतर पुन्हा संविधान सभेची बैठक बोलावण्यात आली होती.
एकूण 166 दिवस काम झालंय संविधान सभेचं, 166 डेज. तर मसुदा समिती 144 डेज, 66 44 लक्षात ठेवा दोन्ही पण. मसुद्यावर चर्चा करायला व त्या सुधारणा सुचवण्यासाठी भारतीय जनतेला मात्र 8 महिने देण्यात आले होते. म्हणजे जनता सुद्धा आपलं मत व्यक्त करत होती. म्हणजेच काय, तेव्हा जी जनता सुशिक्षित होती, ज्या जनतेला कायदा घटना कळत होतं, ती जनता या संविधानाबद्दलही आपले मतं व्यक्त करत होती. जसं की आत्तासुद्धा आपण वेगवेगळ्या माध्यमातून कायद्यावर आपले मतं व्यक्त करतो. आपल्या संसदेत कोणताही कायदा पारित होण्या अगोदर तो कायदा संसदेच्या वेबसाईटवर पब्लिश केला जातो आणि जनतेला मतं मागितली जातात की तुम्हाला काय वाटतं या कायद्याबद्दल. मग आता आपल्याला कुणाला माहिती आहे कायदा तसा वेबसाईटवर आलेला असतो आणि आपण काही जाऊन व्यक्त करतो मतं, असं काहीच होत नाही. काही तज्ज्ञ लोक आहेत जे ते बघत राहतात, वाचत राहतात, ते मात्र मतं व्यक्त करतात. तसं तेव्हाही जनता मत व्यक्त करत होती आणि त्याला कालावधी 8 महिने होता. म्हणजेच भारतीय जनतेनं संविधानावर आपली मतं व्यक्त केलेली आहेत संविधान लागू होण्याच्या अगोदर किंवा संविधान स्वीकार करण्याच्या अगोदर. हे वाक्य ॲब्सोल्युटली करेक्ट आहे. संविधानाचा अंतिम प्रस्ताव 14 नोव्हेंबर 1949 मध्ये कोणी मांडला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून सादर करण्यात आला. मंजूर झालाय 26 नोव्हेंबरला, पण मांडला होता 14 नोव्हेंबरला. आणि त्या प्रस्तावाचं नाव काय होतं? The Constitution is settled by the Assembly be passed. हा प्रस्ताव सादर केला, तो मंजूर झाला 26 नोव्हेंबर रोजी. 299 पैकी 284 सदस्यांनी सह्या करून प्रस्ताव पारित केला. जे आपण वरती पण पाहिलं, संविधानावर 284 सदस्यांच्या सह्या केल्या गेलेल्या आहेत. फायनल संविधानचं काम आणि संविधान सभेचं काम संपलेलं आहे. 26 जानेवारी 1950 पासून जे काम करणारी संविधान सभा होती त्याला अंतरिम स्वरूपात 17 एप्रिल 1952 मध्ये समाप्त करण्यात आलं. कारण ह्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आपली संविधान सभा ही संसद म्हणून काम पाहत होती, ते आपण समाप्त केलं. कारण नवीन सार्वत्रिक निवडणुका घेतल्या 52 मध्ये आणि नवीन संसद उद्याला आली, दोन्ही सभागृहासह आली, लोकसभा राज्यसभा दोन्ही पण. कधी? 13 मे 52 मध्ये अस्तित्वात आली. निवडणुका झाल्या आणि त्यानंतर व्यवस्था सुरू झाली ती 13 मे 1952 पासून. हे संविधान सभा आणि संविधान सभेबद्दलचा महत्त्वाचा घटक होता. त्यातला हा लास्ट पार्ट आहे संविधान सभेच्या तारखांबद्दल. 22 जुलै 47 संविधान सभेने भारताचा राष्ट्रीय ध्वज स्वीकृत केलेला आहे. 22 जुलै 47ला राष्ट्रध्वज स्वीकृत केला, त्याची तारीख 22 जुलै 47. मी मागाशी बोललो की 9 डिसेंबर 46, 9 डिसेंबर 46 पासून ते जानेवारी 47 पर्यंतचा जो सत्र काय कालावधी होता तो महत्त्वाचा आहे. म्हणून आपण मार्क केलं होतं तिथे पहिलं आणि दुसरं सत्रामध्ये काय काय झालंय ते लक्षात ठेवा असं मी बोललो होतो. एकूण 11 सत्र झालेत, त्यातले पहिले 2 सत्र महत्त्वाचे आहेत, कारण त्या कालावधीमध्ये असे अनेक विषय आपण पारित केलेले आहेत म्हणून त्याचं महत्त्व आहे. 22 जुलै 47ला राष्ट्रध्वज स्वीकृत केला. डिझाईन पिंगळी व्यंकय्या यांनी तयार केलं होतं. अशोक चक्र कोणार्कच्या सुवर्ण मंदिरावरून त्याचं स्वरूप घेतलेलं आहे. मे 49ला संविधान सभेने राष्ट्रकुलाच्या सदस्यत्वासाठी मान्यता दिली. कॉमनवेल्थ राष्ट्रकुलचा सदस्य म्हणून आपण राहायला पाहिजे याला संविधान सभेनं मान्यता दिली मे 49 मध्ये. इंडिपेंडन्स झालो 47 मध्ये, पण आपण कॉमनवेल्थचा मेंबर राहायचं की नाही राहायचं हे मात्र फायनल झालं मे 49 मध्ये. आणि 50ला तर संविधान सभेची लास्ट बैठक झाली. मग आपण 11 सत्र बघितले मागे, आणि 11वं सत्र जे होतं ते 26 नोव्हेंबरलाच झालं होतं 1949 मध्ये. पण ते सत्र किंवा अधिवेशन होते. पण जर संविधान सभेची अंतिम बैठक असं विचारलं तर हीच तारीख द्यायची. शेवटची बैठक 24 जानेवारी 50ला झाली आणि या बैठकीत या घटना घडलेल्या आहेत. आणि जर शेवटचं सत्र किंवा अधिवेशन विचारलं तर मात्र ते 11वं सांगायचं, जे आपण 26 नोव्हेंबर 1949ला समाप्त केलेलं आहे. मग या दिवशी 24 जानेवारीला काय काय झालंय पारित? राष्ट्रगीत, राष्ट्रगान याला स्वीकार करण्यात आलाय. त्याचबरोबर संविधान सभेला तात्पुरती संसद म्हणून दर्जा देण्यात आला. संविधान सभा जी आहे ते तात्पुरती संसद म्हणून काम पाहिल. 26 जानेवारी 50ला पहिली लोकसभा प्रस्थापित होईपर्यंत राष्ट्रपती म्हणून राजेंद्र प्रसाद यांची निवड करण्यात आली. हे तीन गोष्टी या तारखेच्या दरम्यान महत्त्वाच्या आहेत. एक, राष्ट्रगीत, राष्ट्रगान, राष्ट्रगीत जनगण, राष्ट्रगान वंदे मातरम ह्याला स्वीकार करण्यात आलं. तर संविधान सभा संसद बनली. <clears throat> आणि लास्ट म्हणजे पहिली लोकसभा प्रस्थापित म्हणजे पहिली लोकसभा 52 मध्ये आली. तोपर्यंत भारताचे राष्ट्रपती हे राजेंद्र प्रसाद राहतील असं या बाबतीत मान्य करण्यात आलेलं आहे. संविधान सभेच्या आता समित्या, एकूण समित्या 22 होत्या. त्यातल्या 22 समित्यांचं प्रपोर्शन 10 समित्या कार्यपद्धतीतील व्यवहार हाताळण्यासाठी होत्या, जे कामकाज चाललंय त्याच्यातला व्यवहार हाताळण्यासाठी, आणि 12 समित्या ज्या होत्या विशिष्ट व्यवहाराची जबाबदारी पार पाडण्यासाठी होत्या. कार्यपद्धती, व्यवहार आणि जबाबदाऱ्या पार पाडण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं केलेलं डिव्हिजन, एकूण 22 समित्या. आता हे 12 आणि 10चं महत्त्व काही नाही, आपल्याला महत्त्व विषयाचं. आता विशेष विषय कसं लक्षात ठेवायचं, क्रमानुसार न बघता नावानुसार बघा, लक्षात ठेवायला सोपं जाईल आहे. नावानुसार कसं पाहाल, जवाहरलाल नेहरूंचं नाव अगोदर लक्षात ठेवा. जिथे जिथे जवाहरलाल नेहरू दिसत आहेत त्यांची या ठिकाणी एकत्रपणे कोडिंग करता येईल आपल्याला आहे.
घटनेचा मसुदा परीक्षण, घटनेचा मसुदा तयार केला बाबासाहेब आंबेडकरांनी आणि मसुदा परीक्षण समितीचे अध्यक्ष आहेत नेहरू. संस्थाने प्रक्रिया समिती नेहरू. संघराज्य संघराज्य, आता इथं शब्द आहे संघराज्य अधिकार, संघराज्य राज्यघटना, याबद्दल नेहरू आहेत. इथं कन्फ्युजन होऊ शकतं पंडित नेहरूसोबत सरदार वल्लभभाई पटेलांबद्दल, कारण सरदार वल्लभभाई पटेलही संघराज्याबद्दलच्या समितीमध्ये अनेक ठिकाणी ते अध्यक्ष आहेत. त्याप्रमाणे इथं पहा, प्रांतिक राज्यघटना या समितीचे अध्यक्ष सरदार पटेल आहेत. प्रांतिक राज्यघटना असेल तर सरदार पटेल आणि संघराज्य राज्यघटना असेल तर त्याबद्दलचे अध्यक्ष आहेत नेहरू. म्हणजे आपण प्रॉमिनंटली पुढे पंडित नेहरूंना सरदार वल्लभभाई पटेलांपेक्षा जास्त पॉवरमध्ये पाहतो अनेक वेळा, म्हणून मग आपोआपच संघराज्य देशाबद्दल नेहरूंकडे अधिकार, संघराज्य अधिकार नेहरूंकडेच, म्हणजे संघराज्य अधिकार संघराज्य राज्यघटना नेहरूच आहेत. आणि त्यासोबत संस्थानाची प्रक्रिया, आता संस्थानं म्हणलं की वल्लभभाई पटेलच आठवतात, पण इथं मात्र संस्थाने प्रक्रियेचे अध्यक्ष आहेत पंडित नेहरू. हे खास फरक लक्षात ठेवा, ट्रॅप होऊ शकतो परीक्षेमध्ये. हे चार समित्यांचे अध्यक्ष आहेत नेहरू. आता वल्लभभाई पटेल, वल्लभभाई पटेल प्रांतिक राज्यघटना समितीचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर वल्लभभाई पटेल आहेत मूलभूत अधिकार, प्रांतिक राज्यघटना मूलभूत अधिकार, ह्या दोन ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेलांचं अध्यक्षपद आहे, बाकी कुठेही नाही आहेत. बाबासाहेब आंबेडकरांना लक्षात ठेवायची गरज नाही, मसुदा समिती सगळ्यालाच माहिती आहे आणि ते एकाच मोठ्या समितीचे अध्यक्ष आहेत, बाकी कुठेही नाही आहेत. आता इम्पॉर्टंट आहे राजेंद्र प्रसाद. राजेंद्र प्रसाद तीन ठिकाणी आहेत. येस, सुकाणू. आता इथला सुकाणूमध्ये अनेक वेळा के. एम. मुन्शीचं उत्तर दिलं आयोगाने पण, म्हणून इथं के. एम. मुन्शीच लक्षात ठेवा. राजेंद्र प्रसाद पण उत्तर दिलेलं आहे, पण मॅक्स टाइमला के. एम. मुन्शी केलेलं आहे, म्हणून मग तुलनेनं आपण फोकस करू शकतो के. एम. मुन्शीवर, राजेंद्र प्रसाद नको. मग आता इथं लक्षात ठेवा, कामकाज प्रक्रिया नियम समिती. आता शेवटी जर इथं बघितला ट्रॅप तर लास्ट इयरला आयोगाने हे प्रश्न विचारले दोन, कामकाज क्रम समिती के. एम. मुन्शी आणि कामकाज प्रक्रिया नियम समिती राजेंद्र प्रसाद. आणि खूप लोकांचे उत्तर चुकले राजेंद्र प्रसाद आणि के. एम. मुन्शीमध्ये कन्फ्युजन झाल्यामुळे. मग आता सोपं कसं करायचं, याला लक्षात कसं ठेवायचं? शेवटी राजेंद्र प्रसाद पॉवरनुसार मुन्शी यांच्यापेक्षा पॉवरफुल आहेत, म्हणून मग नियम कोण बनवेल? राजेंद्र प्रसाद. आणि जे नियम बनवतील त्यानुसार कामकाजाचा क्रम कोण ठरवेल? के. एम. मुन्शी. आणि त्याला अजून सोपं कसं करायचं?
के. एम. मुन्शी, के क्रम कामकाज क्रम समिती के.एम. हे लक्षात ठेवा. आणि इथं मात्र नियम समिती आहे, ऑब्व्हियसली नियम तयार करतील राजेंद्र प्रसाद, कारण संविधान सभेचं कामकाज चालवायचं आहे, त्या कामकाजाचे नियम संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून राजेंद्र प्रसादच तयार करतील. आणि नियम केल्याप्रमाणे कामाचा क्रम कुठला ठरवायचं ह्याचे अध्यक्ष असतील के. एम. मुन्शी. हे दोन नावं क्लोज टू सारखे दिसतात म्हणून एवढा फरक लक्षात ठेवा. बाकी जे आता नावं आहेत ते डायरेक्ट लक्षात राहून जातील. अधिकारपत्र समिती वगैरे गरज नाही. गृह समिती पट्टाभाई सीतारामय्या, गृह सीतारामय्या. त्यानंतर सीतारामय्या आहेत सर्वोच्च न्यायालयाबाबत. त्यानंतर आहेत प्रांताच्या मुख्य आयुक्तांची समिती सीतारामय्या. गृह समिती, सर्वोच्च न्यायालयाची हंगामी समिती आणि प्रांतांच्या मुख्य आयुक्तांची समिती, या तीन ठिकाणी सीतारामय्या हे अध्यक्ष आहेत. त्यानंतर आर्थिक तरतुदीबद्दल नलिनी रंजन समिती आणि वृत्तपत्र कक्ष समिती उषा नाथ सेन समिती. भाषावर तर आपल्याला माहिती आहे, एस के दार, जे आपण दार एस के दारचा आयोग वाचतो राज्यनिर्मितीबद्दल, तसं इथं भाषावर बद्दलचा घटक लक्षात राहील. हा एवढाच पेज आहे, पण एक प्रश्न हमखास येतो. परीक्षेचा पुढचा कालावधी 20 दिवसाचा बघितला तर या दरम्यान असे 1 2 1 2 1 2 4 टेबल जरी बघितले त्या त्या विषयाचे, तर आपले 5-6 5-6 मार्काचं काम किमान फिक्स होईल, याप्रमाणे आपण त्यासाठी तयार होऊ शकतो.